नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईचा थाट लय न्यारा, विहीणबाईचा थाट लय न्यारा, विहीणबाईला उठायला वाजतात बाई बारा, विहीणबाईला उठायला वाजतात बाई बारा. अन विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीणबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीणबाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी, विहीणबाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी. आव विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईला जेवायला शिरापुरी, विहीणबाईला जेवायला शिरापुरी, विहीणबाई बाई कामाचा कंटाळा लय भारी, विहीणबाईला कामाचा कंटाळा लय भारी. अन विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी, अहो आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी, आणि विहीणबाई बसून फक्त खातात घरी, विहीणबाई बसून फक्त खातात घरी. आणि विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान.